महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ही तारीख भारताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची अशी आहे. केवळ भारताच्या इतिहासातच नव्हे तर मानवाच्या मुक्तीसंग्रामात या तारखेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. पाणी हा सर्वांचा अधिकार आहे आणि तो कायदेशीर असण्यापेक्षा नैसर्गिक अधिकार जास्त आहे आणि त्यासाठी बाबासाहेबांना हा संघर्ष करावा लागला होता. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षांपेक्षा अधिक काळ लोटलेला आहे. ज्यांना समाजानं अस्पृश्य म्हणून हिनवलं, अधिकार नाकारले, ती माणसं आता मुख्य प्रवाहात सन्मानाचे आयुष्य जगत आहेत. त्यामुळे आता कुणाला पाणी नाकारलं जात नाही असा आपला एक सर्वांचा समज असतो किंवा अशा घटना कुठे घडतील यावर कुणाचा विश्वास नसतो. पण हे घडलंय असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला ते मान्य करावं लागेल, कारण ते खरंच घडलंय. घरात कोणताही कर्ता पुरुष नसलेल्या काही महिलांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. माझं शौचालय तोडलं, पाणी नाकारलं, माझं कोणी ऐकून घेत नाही असं म्हणून या महिलांनी शेवटी पुणे ते मंत्रालय असा पायी प्रवास करायला सुरुवात केली. लाही लाही करणाऱ्या या उन्हात या महिलांना का चालत जावं लागतंय, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली Maharashtra Dinman. ही घटना आहे पिंपरी चिंचवडमधील एका महिलेची. ही साद घालताना त्या महिलेच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. सध्या या महिला त्यांच्या संपूर्ण कुटुंबाबरोबर पायी चालत पुण्याहून मुंबईकडे निघालेल्या आहेत. याबाबतचं वृत्त बीबीसी मराठीनं नुकतंच प्रसिद्ध केलंय. पुण्यापासून मंत्रालयापर्यंत पायी प्रवास करणारा हे आहे पिंपरी चिंचवडच्या थेरगावचं कुटुंब. या कुटुंबात तीन बहिणी आणि एक लहान मुलगा मुलगी असे पाच जण आहेत. अर्थात घरात कुणीही कर्ता पुरुष नाही. हातात बॅनर घेऊन हे कुटुंब सकाळपासून रात्रीपर्यंत पायी प्रवास करत आहे. या कुटुंबाच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी पिंपरी चिंचवडहून मंत्रालयापर्यंत ते पायी जाणार आहेत. त्यांच्यावर अनेक प्रकारचा अन्याय झाल्याचं हे कुटुंबीय सांगतात. याबाबतचा पोलीस आणि प्रशासनावर त्यांनी आरोप केलेले आहेत. यावर स्पष्टीकरण देताना प्रशासन आणि पोलिसांनी मात्र कुटुंबानं अतिक्रमण केल्याचं सांगितलेलं आहे. हातात असलेल्या बॅनरद्वारे त्यांच्यावर झालेला अन्याय मांडण्याचा प्रयत्न या कुटुंबानं केलेला दिसतो. ते पाहून लोकही हळहळ व्यक्त करत आहेत. दोन वर्षात त्यांना मारहाण झाली आहे, शेजारी शिवीगाळ करतायत आणि जागेबाबत सुद्धा त्यांच्यावर अन्याय झालाय असं हे कुटुंब म्हणतंय. या महिलांच्या म्हणण्यानुसार पोलीस आणि पालिकेकडून दोन वर्षांपासून न्याय मिळत नसल्यानं मुख्यमंत्र्यांकडे न्यायाची मागणी करण्यासाठी आम्ही मुंबईला जातोय असं त्या म्हणतायत. पिंपरी चिंचवडच्या थेरगाव इथं राहणाऱ्या sumanlondhe यांची ही गोष्ट आहे. म्हणजे sumanlondhe आणि त्यांच्या कुटुंबाची ही गोष्ट आहे असं म्हणावं लागेल.
त्या आपल्या दोन मोठ्या बहिणी आणि मुलांसह सध्या संघर्ष करतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील या घराच्या आजूबाजूची काही जमीन नखाते या कुटुंबानं घेतलेली होती. ती नखाते यांनी काही वर्षापूर्वी डेव्हलपरना विकली होती. त्या ठिकाणी असलेल्या एका इमारतीतील रहिवाशांसाठी त्याच जागेवर रस्ता तयार केला होता. हा रस्ता एका नाल्यावरून जात होता आणि ते तो नाला या लोंढे कुटुंबाच्या शेजारून जात होता आणि याच जागेवर लोंढे कुटुंबियांनी शौचालय बांधलं होतं. हे प्रकरण तिथूनच सुरू झालं. लोंढे कुटुंबानं बांधलेले हे शौचालय अतिक्रमण विभागाकडून नंतर पाडलं गेलं. sumanlondhe यांच्या मते दोन वर्षांपासून त्यांना घरात घुसून मारहाण, जातीवरून शिवी अशा अत्याचाराला सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात हे कुटुंब वाकड पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलं होतं, तरी त्यांची तक्रार काही पोलिसांनी घेतली नाही असं सुद्धा या कुटुंबानं सांगितलंय. याबाबत या कुटुंबाचं पाणी महानगरपालिकेनं बंद केलं, शौचालय तोडलं, पोलिसांनी मारहाण केली, कोणीच आमची तक्रार घेतली नाही असं सुद्धा हे कुटुंब सांगतं. त्यामुळेच आता हे कुटुंब मुख्यमंत्र्यांकडे जाऊन म्हणणं मांडणार आहे आणि त्यासाठीच त्यांचा हा पायी प्रवास सुरू आहे. याबाबत स्थानिकांनी मात्र लोंढे कुटुंबावरच आरोप केलेले आहेत. या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी नुकतंच शौचालय बांधलं होतं आणि ते अनधिकृत होतं आणि त्यामुळे ते पाडलं असा आरोप केला गेला आहे. हे प्रकरण जेव्हा महापालिकेसमोर गेलं तेव्हा त्या ठिकाणी तक्रारींवर सुनावणी झाली, पण त्यावेळी नोटीस देऊन सुद्धा लोंढे कुटुंबीय उपस्थित राहिलं नाही असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. साहजिकच आम्ही हे अतिक्रमण हटवलं आणि त्यानंतर हा वाद सुरू झाल्याचं स्थानिक पोलीस आणि महानगरपालिका सांगते आणि त्यासाठीच हातात बॅनर घेऊन हे कुटुंब पायी प्रवास करते. या कुटुंबातील सदस्य असलेल्या रेश्मा चव्हाण यांनी त्यांच्या कुटुंबावर किती अन्याय झाला याची हकीकत सांगायला सुरुवात केली होती. त्यांचं पाण्याचं कनेक्शन बंद झाल्यामुळं सहा महिन्यांपासून त्यांना पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागत असल्याचं त्यांनी म्हटलं. मुंबईला पायी जाताना त्यांच्या हाती असलेल्या बॅनरवर बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळे खुले केले, पण प्रशासनानं दलित कुटुंबाला सहा महिने पाण्यापासून वंचित ठेवले असं म्हटलेलं आहे. हे कुटुंब फुलांचे हार विकून उदरनिर्वाह करतं. आमची परिस्थिती फार बिकट आहे आणि त्यात आम्हाला आता पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागत आहे असं रेश्मा म्हणाल्या. या कुटुंबियांनी पोलीस आणि प्रशासनावरही अनेक आरोप केलेले आहेत. पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप केला आहे आणि त्यात मुख्यतः आमच्या अंगावर गाडी घालण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय असं त्या म्हणाल्या. आमची तक्रार दाखल न करता रात्री बारा पर्यंत आम्हालाच पोलीस ठाण्यात बसवून ठेवलं असं लोंढे कुटुंब म्हणतं. जयराम लोंढे हे पिंपरी चिंचवडमधील थेरगाव इथं गेल्या पन्नास साठ वर्षांपासून राहतात. पत्नीसह तीन मुली असा लोंढे यांचा परिवार आहे. लोंढे हे सध्या आजारी असल्यामुळे संपूर्ण घर तिन्ही मुलीच चालवतात. sumanlondhe, Reshma Chavan आणि रतन नवगिरे या तीन बहिणी आहेत. या प्रकरणात निकाल काय लागेल, कुणाचा लागेल, कुणाची बाजू योग्य हे काळ ठरवेल. पण कुणी कुणाला जातीवरून शिव्या देणं, त्याचं पाणी कनेक्शन कापणं याची दखल कुणीच न घेणं हे न शोभणार आहे. निदान आजच्या काळात तरी मानवतेला काळीमा फासणार आहे असं आपल्याला वाटलंच म्हणजे ते योग्यच आहे. याची जाणीव प्रत्येकाला असायलाच हवी. संघर्ष हा माणसाला आदिम काळापासून चिकटलेला आहेच, पण म्हणून आजच्या काळात कुणाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल तर तेही चुकीचं आहे. या प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल लागो अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.